भारतामध्ये सध्या अमेरिकेकडून 21 मिलियन डॉलर मिळाल्यावरती आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. नेमकं हे 21 मिलियन डॉलरचं गोडबंगाल काय आहे या मुद्द्यावरून काँग्रेस आणि भाजप एकमेकांवर हल्लाबोल करतायत. याशिवाय ट्रम्प सातत्यानं, म्हणजे अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प गेल्या 3 दिवसांपासून या मदतीच्या संदर्भात वेगवेगळ्या मंचावर जाहीर विधानं करतायत. अर्थात या विधानामागे टेस्लाचे मालक एलन मस्क ही आहे, कारण ते government efficiency, department of government efficiency या विभागाचे त्यांना प्रमुख केलं गेलंय आणि तेही ट्रम्पकडून. त्यामुळे अमेरिकेकडून हा वायफळ खर्च इतर देशांवर का केला जातोय असा प्रश्न ट्रम्प यांनी विचारलेला आहे. अर्थात या मुद्द्यावरून बायडन यांना सुद्धा ते घेरण्याचा प्रयत्न करतायत. अशा सगळ्या या आरोप प्रत्यारोपाच्या खेळामध्ये भारतातल्या सामान्य माणसांना, ज्यांना रस आहे राजकारणामध्ये किंवा फॉरेन पॉलिसीचे जे काही अभ्यासक असतील त्यांना एक नेमकी माहिती अद्याप मिळू शकलेली नाही. गुगलवर ज्या बातम्या दिसत आहेत किंवा इतर माहिती सुद्धा आपल्याला पाहायला मिळते, तिथे सुद्धा अमेरिकेत सुद्धा त्या संदर्भामध्ये खूप संभ्रमात टाकणारी माहिती ही पुढे येत आहे. नमस्कार, मी मनोज भोयर, Max Maharashtra च्या या टू the point या माझ्या शो मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि माझ्यासोबत माजी ज्येष्ठ अधिकारी महेश झगडे सर आणि याशिवाय IRS अधिकारी आहेत, जोडले गेलेले आहेत सर्वात आधी, आणि यासोबत ज्येष्ठ पत्रकार सुभाष शिर्के सुद्धा जोडले गेलेले आहेत. विषय अत्यंत किचकट आहे आणि या संदर्भातली आपण जर माहिती गोळा करायला गेलो तर ठोस असा आपल्याला हाती काही लागत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. झगडे सर, तुम्ही काय प्रकाश टाकू शकाल या सर्व प्रकरणावर?
म्हणून यामध्ये असं आहे की याच्यामध्ये अधिकृतपणे जी माहिती आहे ती खरं म्हणजे की युएसचे शासन किंवा आपल्या शासनाने देणं गरजेचं आहे, पण तसं काही आलेलं नाही. पण एक निश्चित आहे की ट्रम्प यांनी कमीत कमी 3 ते 4 वेळेस हे इथे नमूद केलेलं आहे की 21 मिलियन डॉलर्स त्यांनी Voter Turnout म्हणजे मतांचं मतं वाढावीत, मतं पडा याच्यासाठी त्यांनी दिलेले आहेत असं ते म्हटलेलं आहे आणि भारताला दिलेले आहेत असे त्यांनी स्पेसिफिकली म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे मग हे केवळ हेच असं नाही तर त्यांचे गेल्या एक महिनाभर त्यांचे वेगवेगळे विधानं येत आहेत. आता जर आपण याची थोडीशी वस्तुस्थिती घ्यायचा प्रयत्न केला आणि ते माध्यमावरून जर काय प्रयत्न केला तर एक दिसून येत आहे की हे जे 21 मिलियन डॉलर्स आहेत ते कदाचित बांगलादेशाला पण दिलेले गेले असावेत, कारण बांगलादेशचं पण 21 मिलियन डॉलर्स आहे. भारताचा जर विचार केला तर भारताच्या 2023-24चा मिनिस्ट्री ऑफ फायनान्सने जे काही आकडेवारी दिलेली आहे त्याच्यामध्ये 750 मिलियन डॉलर अमेरिकेने त्यांची अर्थसहाय्य म्हणून भारताला दिलेलं आहे. त्याच्यामध्ये Voter Turnout हा त्याच्यामध्ये नाहीये, पण हा विषय थांबत नाहीये. याच्या 750 मिलियन डॉलरच्या पलीकडे काही पक्षांना किंवा एनजीओना त्यांनी काय दिलेले आहेत का, त्याच्यामध्ये मिनिस्ट्री ऑफ फायनान्सकडे त्यांनी तसं काय म्हटलेलं नाही. त्यामुळे इथे एक असा प्रश्न राहतो की निश्चित काय आहे. अर्थात याच्यामध्ये त्यांनी केंद्र शासनाने नाराजी व्यक्त केलेली आहे की अशा प्रकारचे वक्तव्य की अमेरिकेच्या प्रशासनाकडून येऊ नयेत आणि हे चुकीचे आहेत आणि असे काही मिळालेले नाही. दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे की ज्यावेळेस डोनाल्ड ट्रम्प बोलतात त्यावेळेस ते काय बोलतात आणि ते कशासाठी बोलतात, खरं म्हणजे हा एक मोठा विषय असतो. जर आपण वॉशिंग्टन पोस्टचे एक हे बघितलं तर त्यांनी त्यांच्या मागच्या प्रेसिडेन्सीच्या काळामध्ये 30,573 अशी चुकीची विधानं केली होती किंवा दिशाभूल विधानं केली होती. पण आता याच्यामध्ये जर हे खरं आहे की नाही, खरं म्हणजे याच्यामध्ये कसून हे झालं पाहिजे, आणि जर खरं असेल तर मग पैसे कुठे आले, त्याचा व्यय कसा झाला, आणि हे सगळं खरं म्हणजे की संसदेपुढे आले पाहिजे आणि देशापुढे आलं पाहिजे.
विजयकुमार कोहाड यांच्याकडे जातो, पण त्यापूर्वी काही स्टेटमेंट जे आलेले आहेत काँग्रेसकडून, खास करून जयराम रमेश यांनी भाजपाचे IT सेलचे प्रमुख अमित मालवीय यांना उद्देशून काही एक्सवर पोस्ट केलेले आहेत आणि ही माहिती अशी दिलेली आहे की जे पैसे आले ते काँग्रेससाठी आले असं म्हणत भाजपनं जो हल्लाबोल त्यांच्यावर केला होता या संदर्भातली काही काही त्यांच्या पोस्ट आहेत. एलन मस्कनं हा दावा अत्यंत खोटा असल्याचं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांनी म्हटलेलं आहे आणि ट्रम्प यांनी ढाका आणि दिल्ली या दोन शहरामध्ये गोंधळ केलेला आहे आणि 21 मिलियनची ही जी काही रक्कम आहे भारतातील वोटर टर्नआउटसाठी नव्हे तर ती बांगलादेशसाठी असल्याचं म्हटलं गेलंय आणि 2022 ला ही USAID दिली गेलेली आहे, म्हणजे 24 मध्ये बांगलादेशची निवडणूक झाली, म्हणजे निवडणूक होण्यापूर्वी. 16 फेब्रुवारी 2025 रोजी ट्रम्प प्रशासनानं च्या डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सी म्हणजे डॉजनं जाहीर केले की USAID भारतातील मतदानासाठी 21 मिलियन डॉलरची फंडिंग ही रद्द केल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. मग एकीकडे असं म्हटलं जातं की हा फंड भारताला दिला गेला, दुसरीकडे असंही म्हटलं जातं की हा फंड हे डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सी जे एलन मस्क यांच्या नेतृत्वाखाली नवीन विभाग जो ट्रम्प सरकारनं तयार केला आहे ही रक्कमच रद्द केलेली आहे. अमेरिकेच्या फेडरल खर्चानुसार 2008 नंतर भारतासाठी USAID म्हणजे फंडेड CEPPC प्रकल्प जाहीरच झालेला नाही किंवा अशी कुठलीही रक्कम निर्दिष्ट केली गेलेली नाही.
ट्रम्पचं म्हणणं आहे की USAID भारताला 21 मिलियन डॉलर म्हणजे 182 साधारणतः हे कोटी रुपये होतात, या मदतीवर रोख लावली गेलेली आहे. आणि बांगलादेशला 29 मिलियन डॉलरची जी काही मदत झाली होती तिथल्या लोकशाही प्रक्रियेला मजबूत करण्यासाठी, ती त्या रकमेवर सुद्धा रोख लावली गेलेली आहे. आणि या सगळ्या म्हणजे ट्रम्पच्या विधानातून हे स्पष्ट झालेलं आहे की माजी राष्ट्रपती बायडन यांना सुद्धा घेरण्याचा प्रयत्न होतोय. विजयकुमार कोहाडजे बोला.
मुळात मध्यंतरी मी नेटवर्कचा इश्यू झाल्यामुळे प्रश्न पूर्णतः पोहोचला नाही माझ्यापर्यंत, तरी पण जेवढा पोहोचला त्याच्यावरनं एक सांगू इच्छितो. मुळात ही जी काही चालू आहे याची सुरुवात जरा आपण इतिहासामध्ये शिरूया. ज्यावेळेस द्वितीय वर्ल्ड वॉर झालं, सेकंड वर्ल्ड वॉरच्या नंतर जग हे दोन विभागामध्ये विभागलं गेलं, एकीकडे कॅपिटलिस्ट आणि दुसरीकडे कम्युनिस्ट. आणि ज्यावेळेस आपल्याला स्वराज्य मिळालं त्यावेळेस आपण कुठे जायचं, कम्युनिस्टकडे जायचं की कॅपिटलिस्टकडे जायचं? मग त्यातनं त्यावेळेसचे आपले पंतप्रधान त्यांनी एक मध्यम मार्ग काढला की आपण समाजवादाकडे जायचं आणि ना पूर्णतः कॅपिटलिस्ट व्हायचं ना पूर्णतः कम्युनिस्ट व्हायचं. आणि त्याच्यातनं एक नवीन तिसरी फळी तयार झाली, ती म्हणजे डेव्हलपिंग कंट्रीची. आता या डेव्हलपिंग कंट्रीमध्ये कोण होतं, तर त्यावेळेस जेवढे देश स्वतंत्र झालेत हे सगळेचे सगळे देश त्या डेव्हलपिंग कंट्रीमध्ये आलेत. मग ह्या डेव्हलपिंग कंट्रीजना आपल्याकडे वळवण्यासाठी मग सामदाम दंडभेदची नीती वापरण्यात आली. कुठे उठाव करण्यात आले तर कुठे तख्तापलट ज्याला म्हणतात किंवा कुठे सत्ताधीश निर्माण झाले. पण त्यातल्या त्यात जे डेमोक्रेटिक कंट्री होते मग त्या डेमोक्रेटिक कंट्रींना यांना वाकवता येत नव्हतं. मग दुसरे प्रकार तयार झाले की त्या डेमोक्रेटिक कंट्रीमध्ये लोकशाहीला आपण सपोर्ट करतो ह्या अनुषंगाने त्यांनी फंडिंग सुरू केलं. आणि हे काही आज झालेलं नाहीये, हे कित्येक वर्षापासून, म्हणजे बीजेपी सरकार आलं म्हणून फंडिंग होतं अशातला भाग नाहीये, ते काँग्रेसच्या सरकारमध्ये असताना सुद्धा हे फंडिंग व्हायचं. आणि हे फंडिंग कशाच्या उद्देशाने होतं की आम्ही लोकशाहीला बळकटी देतोय. मुळात लोकशाहीला बळकटी देतो हा फक्त एक मुलामा होता. जर का कोणाला आठवत असेल तर ज्यावेळेस मोरारजी देसाई पंतप्रधान झाले त्यावेळेस मोरारजी देसाई यांना CIAचे एजंट म्हटलं गेलं होतं. का? कारण की ते त्यावेळेस CIAच्या अनुषंगाने म्हणजे त्यांच्या इशाऱ्यावर आपली डेमोक्रेटी चालवतात हे त्यांच्यावर झालेले आरोप होते. आणि त्यावेळेस कारण आपण पूर्णतः जी काँग्रेस सरकार होतं ते पूर्णतः त्यावेळेसच सोव्हिएत रशिया त्याच्या अनुषंगाने आपण चालत होतो. आपल्याकडचे खूपशे प्लॅन्ट जे आहेत ते खूपशे प्लॅन्ट आपले त्यावेळेस सोव्हिएत रशियाच्या कोलॅबरेशनने झालेले होते. इनफॅक्ट 1970 वॉरच्या वेळेस सुद्धा त्यावेळेसच्या अमेरिकन सरकारने सांगितलं की जर का तुम्ही वॉर नाही थांबवलं तर आम्ही सातवा वेढा पाठवू.
म्हणजे त्यावेळेस कशाही प्रकारे जे काही डेमोक्रेटिक कंट्री होत्या, ज्या अमेरिकेला जुमानत नव्हत्या, त्यांना कशा ना कशा प्रकारे वाकवायचा प्रकार चालू होता आणि तिथे चंचू प्रवेश करायचा म्हणून हे सगळं सिस्टम त्यांनी उभारलं होतं. आणि त्या माध्यमातून हा सगळा पैसा फंडिंग ज्याला म्हणतो आपण, ते फंडिंग प्रत्येक सरकारला ते करायचे. त्याच्यासाठी त्यांनी मार्ग कुठले निवडले, तर सरकार कधी कधी डायरेक्टली सरकारला फंडिंग व्हायचं, कधी सरकारला फंडिंग नव्हते करू शकत तर मग कुठल्या तरी पक्षाला फंडिंग व्हायचं, ते होत नसेल तर कुठल्या तरी NGOला फंडिंग व्हायचं. म्हणजे ह्या वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचं त्यावेळेसचं फंडिंग चालायचं. त्यामुळे ह्या विषय काही नव्याने उभारला गेला किंवा नव्याने पुढे आला अशातला भाग नाही. आज मुळात हा नव्याने पुढे आलेला का दिसतोय? कारण आज पूर्ण वर्ल्ड वाईड जर का विचार केला आपण तर प्रत्येक देश हा फायनान्शियल क्रंचमध्ये आहे. त्यात अमेरिका सुद्धा आला आणि त्यामुळे आता अमेरिकेला याच्यातनं सावरायचं असेल तर त्यांच्यासाठी काही करायचं असेल, स्वतःचं अस्तित्व टिकायचं असेल तर मग एक्सपेंडिचरला खर्च करायचा. म्हणून त्यांनी पहिला दणका दिला हुवर. हू मध्ये जे काही त्यांची फंडिंग व्हायचं ते फंडिंग त्यांनी थांबवलं. आता ह्या प्रकारे हळूहळू जे एक्स्ट्रा खर्च आहेत त्यांचे ते खर्च कमी करून ते त्यांचं इकॉनॉमी सावरायचा प्रयत्न करतील आणि त्यामुळे हा विषय पुढे आलेला आहे. बाकी मला यात काही असं नाविन्य असं वाटत नाहीये. मला आवाज येत नाहीये.
प्रयत्न केला तर ट्रम्प आणि एलन मस्क या दोघांचीही भूमिका खूप मिळती जुळती आपल्याला पाहायला मिळते. आणि असं असताना एलन मस्क यांना या डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट इफिशियन्सी या विभागाचं प्रमुखपद देणं आणि ट्रम्पनी सातत्यानं विधानं अशा पद्धतीची करणं, याला तुम्हाला ट्रम्पची काही वेगळी भूमिका दिसते का? किंवा त्यांचं अमेरिकेच्या राष्ट्रपती या नात्यानं त्यांचं जे काही नेतृत्व आहे ते जगाच्या दृष्टिकोनातून आपण कसं पाहू शकतो? म्हणजे जी भूमिका ते वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचा अवलंब करतायत त्यामध्ये अमेरिकेची जी काही इकॉनॉमिक सिच्युएशन आहे, तिथली आर्थिक परिस्थिती आहे त्या देशाची, ती सावरण्याचा प्रयत्न आहे की आणखी काही यामागे काही त्यांची धोरणं असू शकतात?
मनोज, मी सांगायचं?
जी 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 झगडे सरांनी.
हा मनोज, याच्यामध्ये असं आहे की एक लक्षात घ्या की हे जसं की विजय कुमारजींनी सांगितलं, तो त्याची पार्श्वभूमी तर आहेच आहे, पण सध्या अमेरिकेवरती अमेरिकेची जी GDP आहे तो सर्वसाधारणपणे 26 ट्रिलियन डॉलर आहे, पण त्यांच्यावरती जे राष्ट्रीय कर्ज आहे ते 36 ट्रिलियन डॉलर आहे. म्हणजे भारताच्या जवळजवळ 10 भारताच्या GDPच्या 10 पट त्यांचं राष्ट्रीय कर्ज आहे. आणि हे कर्ज प्रामुख्याने चीन आणि जपान या दोन देशाचं मेजर कर्ज आहे. अर्थात याच्यामुळे हे असे भारतीय दुसऱ्यांना एड्स देऊन हे कर्ज त्यांचं कमी होईल का किंवा त्यांची इकॉनॉमी सुधारेल का? खरं म्हणजे की हा विचार करण्यासारखं तिथे अर्थतज्ञ त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये किंवा त्यांच्या आजूबाजूला काही दिसत नाही आहेत. हे जे दोघं जण जे आहेत, Donald Trump and Elon Musk, हे एक वेगळ्या पार्श्वभूमीवरून येतात. हे काही लोकशाहीच्या किंवा शासकीय व्यवस्थेच्या ह्याच्यातून येत नाहीत. ते कॅपिटलिझम आणि त्यांची जी सध्याची निओ टेक्निकल फ्युडलिझम जे आलेलं आहे त्याच्यामधून येत आहे. त्यामुळे त्यांचा फक्त प्रॉफिट आणि याच्या पलीकडे त्याच्यामध्ये जात नाही की कुठे खर्च कमी करणे. खरं म्हणजे डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सी याचा दुसरा अर्थ असा आहे की डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट डिमॉलिशन असा आहे. त्यांनी ज्या पद्धतीने हे केलेलं आहे, आता त्यांचं इतकं शॉर्ट टर्म आहे की त्यांनी WTO, world trade organisation, ही खरं म्हणजे की जागतिक पातळीवरती कोणत्याही देशामध्ये किती टॅरिफ असावेत, ते टॅरिफ निगोशिएट व्हावेत आणि त्याप्रमाणे जगाच्या सगळ्याच देशांनी एकत्र येऊन तिथे करायचं. आता या दोघांनी काय केलं की नाही, आम्हीच ठरवणार की अमेरिका ठरवणार की कुठल्या देशाची टॅरिफ कुठले असणार आहे. त्यामुळे जागतिक संस्था त्यांनी डिमॉलिश करायला सुरुवात केलेली आहे. एक तर WTO ला त्यांनी पूर्णपणे नेस्तनाबूत केलेलं आहे, WHO मधून तर ते ऑफिशियली बाहेर पडलेले आहेत. त्यामुळे एक स्वतंत्र असे व्यवस्था, एक आयलंड तयार करतायत, वैचारिक आयलंड करतायत, वैचारिक आर्थिक व्यवस्था करतायत आणि त्यामुळे त्याचा दुष्परिणाम पूर्ण जगावरती होणार आहे. आता ह्या दोघांचे जे टॅरिफ वॉर चालू त्याचे निश्चित परिणाम किंवा दुष्परिणाम काय होणार आहेत हे त्यांनाही माहिती नाहीये. पण सध्या झालं काय की त्यांचे जे वोटर्स आहेत की आम्ही काहीतरी करतो आहोत हे दाखवण्यासाठी हे चाललेलं आहे. हे जे सध्याचे USAID जे त्यांनी थांबवलेलं आहे किंवा ते थांबवायचं म्हणतात, प्रेसिडेंट ट्रम्पच्या अगोदरच्या प्रेसिडेन्सीमध्ये चालूच होतं, हे काही तसं नवीन नाही आहे आणि हे असं चालू राहणार आहे. पण एक लक्षात आहे की त्यांची आर्थिक परिस्थिती 1970च्या दशकामध्ये खालावली होती. त्यावेळेसचे अध्यक्ष निक्सन आणि त्यांचे सल्लागार किसिंजर होते. त्यांनी 15 ऑगस्ट 1971ला हे पूर्ण तुमचं एक्सचेंजची पॉलिसी आहे, जागतिक एक्सचेंज, ती बदलली आणि त्यामुळे मग आता त्यांची अमेरिकन हेगेमनी, जो दहशतवाद, आर्थिक दहशतवाद, त्यांनी तो पुढे चालू ठेवला. त्याच्यामुळे आता काही होत नाही. आता काय झालंय की जगामध्ये कुठेही सरप्लस असला, पैसे असतील कुठल्या देशामध्ये, ते अमेरिकेच्या वॉल स्ट्रीट किंवा तिथे जाऊन ते रिसायकल होतात आणि म्हणून अमेरिकेची अर्थव्यवस्था चांगली आहे. ज्या दिवशी ह्याच्यामध्ये बदल होईल आणि सगळे देश, मेजर देश एकत्र होऊन हे याच्यामध्ये अर्थव्यवस्था सुधारण्याचा प्रयत्न करतील, त्या दिवशी ट्रम्प आणि एलॉन यांची ही सगळी नीती फसेल. आणि त्यांना त्याचीच भीती आहे की याच्यामध्ये कदाचित जर आर्थिक अमेरिकेची जी आर्थिक वर्चस्व आहे जगावरती, हेगेमनी आहे, ती हेगेमनी जर टिकवायची असेल तर मग इतर लोकांना यामध्ये कुठेतरी वीक करणं, इतर देशांना वीक करणं किंवा त्यांच्या हातामध्ये काही ठेवायचं नाही आणि म्हणून हे चाललेलं आहे. मला वाटतं की हे जास्त दिवस चालणार नाही आणि मग त्यांना सुद्धा त्यांच्या चुका हे रिअलाइज होतील आणि हे जे सध्याचं USAID थांबवणं किंवा हे एक आपल्या वेस्टर्न मूवीमध्ये काउबॉय टाईप हे सगळं चाललेलं आहे. आता एक शेवटचा मुद्दा मी असं सांगतो की आपल्याकडे लोकशाही ही जी आहे ती मेजॉरिटी लोकांची आहे, पण इथे जोसेफ स्टिग्लिट्झ नावाचा नोबेल लॉरिएट जो अमेरिकन आहे त्यांनी काय लिहिलं आहे की 1% 1%साठी जी 1 टक्क्यांनी आणलेली जी व्यवस्था आहे ती लोकशाही, आणि ही 1% म्हणजे कोण, त्याचं रिप्रेझेंटेशन इलॉन मस्क आणि ट्रम्प स्वतः करतात. त्यामुळे सध्याचे जे जग आहे त्याच्यावरती चालेल ते आता सध्या 1%कडे हे चालले आहे. मला सगळ्यात धोका जगाला काय वाटतो, हे दोघं केवळ तिथे हुकुमशाही हे आणत नाहीये त्या देशामध्ये, तर ते जागतिक हुकुमशाह झाल्यासारखं त्यांचं आता सध्याचं वर्तन आहे आणि आम्ही करेल तेच या जगामध्ये चालेल अशा पद्धतीची त्यांची वृत्ती आहे. मला वाटतं हे जगाला नाही, जगाला तर आहेच, पण अमेरिकेच्या दृष्टीने अतिशय धोकादायक अशी घंटा आहे.
विचार करत आलेला आहे. पण आज जर आपण जागतिक परिस्थिती पाहिली तर तुम्हीच म्हणताय की चीनचं कर्ज हे अमेरिकेवर आहे आणि जपानचं सुद्धा आहे, आणि जपान सुद्धा, चीन सुद्धा आणि आणखी काही देश सुद्धा अजिबात अमेरिकेचं मांडलिकत्व स्वीकारायला तयार नाही, हे गेल्या काही वर्षांपासून आपण पाहतो, आणि आणखी काही देश सुद्धा. मग अशा पार्श्वभूमीवर ट्रम्प आणि अमेरिकेची जी काही पूर्वापार चालत आलेली भूमिका आहे, वसाहतवादाची असेल किंवा आणखी काही वर्चस्ववादी भूमिका असेल, तिचा टिकाव कितपत लागेल?
यामध्ये असं आहे की आता हे जग अशा जंक्चरला आलेलं आहे की याच्यामध्ये अर्थव्यवस्था पूर्ण ट्रान्सफॉर्म होण्याच्या पद्धतीने आलेली आहे की ज्यावेळेस तुमचं तुमची चौथ्या औद्योगिक क्रांतीमध्ये जिथे तुमचं कारखानदारीच्या मधून मिळणारं उत्पन्न किंवा सेवा क्षेत्रामधून मिळणारं उत्पन्न हे काही लोकांच्या हातामध्ये जाईल, रोजगार कमी होत जाईल. आणि याच्यासाठी खरं म्हणजे त्यांना भीती आहे. ज्यावेळेस ट्रम्पने मागच्या प्रेसिडेन्सीच्या वेळेस 2016ला सांगितलेलं होतं की मी आमच्या लोकांचा रोजगार वाचवेल आणि त्याच्यासाठी मग मेक्सिकोच्या बॉर्डरवरती मोठ्या वॉल तयार करेल. ऍक्च्युली हे खरं म्हणजे सत्य नाही आहे. ट्रम्पलाही माहित होतं की ते सत्य नाही. त्यांचे जॉब कुठे चाललेले आहेत, तर सिलिकॉन व्हॅलीमध्ये ज्या टेक्नॉलॉजी तयार होतात, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, कॉग्निटिव्ह अनालिटिक्स, जिनॉमिक्स, याच्यामुळे ते होत आहेत. पण त्याला ते काही करू शकत नाहीत, कारण अमेरिकन Politics किंवा जागतिकच Politics आता हे टेक्नोक्रॅट्स आणि तुमच्या टेक्नोफ्युडलिस्ट आणि तुमच्या ह्याच्या कॅपिटलिस्टकडे आलेलं आहे. त्यामुळे आता हे पुढे जे होणार आहे ते मला वाटतं की जपान आणि तुमचं चायना हे एक नवीन ऍक्सिस तयार होऊ शकतात या सगळ्यामध्ये. त्या ऍक्सिसला कुठेतरी रशिया त्याच्यामध्ये जॉईन होऊ शकते. आणि मला वाटतं की पूर्वी जसं एक G7 किंवा G20 असे ग्रुप असायचे, आता सध्या कुठला ग्रुप सध्या पॉवरफुल आहे तर G0. सध्या कुणीच पॉवरमध्ये नाही. ह्या जगाचं नेतृत्व किंवा कुठला ग्रुप नेतृत्व करतं असं अजिबातच नाहीये. सगळे आता कसे वीक झालेले आहेत, प्रत्येक जण आपलं स्वतःच बघतोय, त्यामुळे जागतिक संस्था वीक झालेल्या आहेत, कुणाकडे नेतृत्व नाहीये. मला वाटतं पुढचे 5-10 वर्ष हा एकदम असा अशा पद्धतीचा एक इकोसिस्टम तयार होईल की ज्यामधून मला वाटतं की एक नवीन काहीतरी जागतिक अर्थस्थिती निर्माण होईल. आणि त्याच्यामध्ये मला जी जास्त शंका आहे आणि ज्याची भीती आहे की कदाचित चीनचं वर्चस्व या आर्थिक जगाच्या नाड्या आहेत त्यामध्ये जास्त अमेरिकेपेक्षा जास्त झालेलं असेल, कारण त्यांचं ज्यांचं कर्ज अमेरिकेवरती आहेत त्या कमीत कमी त्याच्यामध्ये निश्चितपणे त्याच्यावरती त्यांचं वर्चस्व घालायचा प्रयत्न करतील.
जी विजय कुमार सर, मला एक सांगा की भारतामध्ये इतका सगळा गहजब या 21 मिलियन डॉलरवरून होण्याचं नेमकं कारण काय वाटतं आपल्याला? आणि त्यातही Subramanian Swamy हे नरेंद्र मोदी यांना ज्या ज्यावेळी त्यांच्या हातामध्ये कुठला असा मुद्दा लागेल त्या त्या वेळी ते घेरण्याचा प्रयत्न करतात आणि ते भाजपचेच नेते आहेत. आणि असं सगळं असताना काँग्रेस वर्सेस भाजप असंही वातावरण आपल्याला पाहायला मिळाले, असे आरोप प्रत्यारोप त्यांच्यामध्ये होत आहेत आणि नेमकी माहिती काही हाताला लागत नाही. अचानक भाजपने काँग्रेसवर आरोप केला आणि काँग्रेसच्या हातात काही नवी माहिती मिळाली की म्हणून त्यांनी भाजपवर शरसंधान केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं?
मुळात Subramanian Swamy बद्दल जर का बोलायचं झालं तर एका शब्दात सांगेल, अतृप्त आत्मा. कारण जोपर्यंत आपल्याला सगळं मिळत असेल तोपर्यंत गप्प बसायचं, आणि ज्यावेळेस आपल्याला काहीच मिळताना दिसत नसेल त्यावेळेस आपण ओरडा करायचा. कारण ह्या माणसाकडे नॉलेज वाईज जर का विचार केला तर ट्रिमेंडस नॉलेज आहे, पण त्या ट्रिमेंडस नॉलेज कुठलीही पॉझिटिव्ह एनर्जी प्रॉपरली जर का चॅनलाइज झाली तर त्याच्याने कन्स्ट्रक्शन होतं, पण जर का नाही झाली तर डिस्ट्रक्शन होतं. एक्झाम्पल सांगायचं झालं तर न्यूक्लिअर एनर्जी. Subramanian Swamy हे ह्या प्रकारचे आहेत. त्यांना जर का पॉझिटिव्ह एनर्जी चॅनलाइज झाली तर यांच्याकडनं खूप काही करता येऊ शकतं. आता मुळात त्यांना अपेक्षा होती खासदारकीची बीजेपीकडनं, ती त्यांना अपेक्षा पूर्ण झाली नाही आणि त्याचा कुठेतरी एक त्यांच्या मनामध्ये एक सल, ती सल अशी आहे की मोदी शाह यांच्यामुळे आपल्याला ती खासदारकी मिळू शकलेली नाही. त्यामुळे जिथे जिथे चान्स मिळेल त्यांना मोदी शहांना घेण्यासाठी ते येतील. मी आताच थोड्या वेळ अगोदर बोललो की 21 मिलियन डॉलर हा फंड काही पहिल्यांदा आलाय किंवा याच्यानंतर येणारच नाही किंवा याच्या अगोदर आलाच नाही असं नाहीये. सेकंड वर्ल्ड वॉरच्या नंतर ज्यावेळेस ह्या सगळ्या प्रकार सुरू झाले तेव्हापासून हा फंड थोड्याफार प्रमाणात सगळीकडे येत गेला. आणि हा काही इंडिया किंवा बांगलादेश पुरता नाहीये, हा जगातल्या प्रत्येक देशासाठी हा जातोय. फक्त विषय असं झाला इथे की मोदी साहेब तिकडे गेले आणि मोदी साहेबांच्या पुढे ट्रम्प साहेबांनी सांगितलं की बाबा रे, आम्ही तुम्हाला 21 मिलियन डॉलर तुम्हाला दिलेत, त्यामुळे हा सगळा मुद्दा आला. त्यामुळे हा मुळात हा मुद्दाच आहे हेच मी मानायला तयार. एक आता जसं झगडे साहेबांनी सांगितलं त्या अनुषंगाने थोडंसं बोलू इच्छितो. मुळात जगभर जी जनता आहे, जनता एक उजव्या कलाने झुकायला लागली आहे. आता थोडं मी फिल्मी याच्यामध्ये जातोय. जंजीर याच्या अगोदर राजेश खन्ना सुपरस्टार होते, पण लोकांच्या मनामध्ये कुठेतरी एक हे होतं की नाही, अग्रेशन होतं. त्यामुळे जसं जंजीर पिक्चर आल्याच्या नंतर अमिताभ बच्चन सुपरस्टार झाले, तसं आता जगातल्या सगळ्या देशातल्या जनतेच्या मनामध्ये एक हे आहे, I am a strong किंवा मीच पहिला, त्याच्यातनं मिगा किंवा मागा हे बाहेर पडतं. आणि त्याला आज जेवढी सत्ताधीश आहे, मग ते पुतीन असू द्या, नेतन्याहू असू द्या, ट्रम्प असू द्या किंवा जिनपिंग असू द्या किंवा चायनाचे आपले उत्तर कोरियाचे असू द्या किंवा आपले मोदी साहेब, हे काही त्याला अपवाद नाहीये. ह्या सगळ्या एकाच ट्रॅकवर चालू आहे. We are the best or I am the best. आणि त्या I am the best मधनं ह्या सगळ्या घटना घडत चालल्या. त्यामुळे माझा देश आणि मी कसा पुढे राहील त्या हिशोबाने यांची सगळी मांडणी चालू आहे. त्या ट्रम्प पुढे मागे राहणार आहे, त्यामुळे ट्रम्प सुद्धा त्याच मार्गाने पुढे जायचा मार्ग इच्छित आहे.
या म्हणजे जरी ट्रम्पने ही जाहीर विधानं या 21 मिलियन डॉलर संदर्भात केली असेल झगडे सर, तरी सुद्धा ती नेमकी याच वेळी का करायचं, काही नेमकं कारण आपल्याला दिसतं का? कारण आधी त्यांच्या राष्ट्रपती पदावर ते विराजमान होत असताना नरेंद्र मोदी यांना आमंत्रण आलं नाही, तशी अपेक्षा भारताची होती. आणि नंतर मात्र ते कुठल्या तरी कार्यक्रमाचं निमित्त साधून दोघांची भेटही अलीकडेच त्यांची झाली आहे. पण भारताला कुठेतरी खो देण्याचा प्रयत्न अमेरिकेकडून होतो की खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदींशी असलेली त्यांची मैत्री हे निभावण्याचा ते प्रयत्न करतायत? काय सध्या भारत आणि अमेरिका या दोन्ही देशांच्या संबंधांकडे आपण पाहतोय?
खरं म्हणजे की ट्रम्प आणि इलॉनच्या बाबतीमध्ये आपण खरं नुसतं ट्रम्पचं नाव घेण्यात अर्थ नाही, Elon is the driving force. आणि या दोघांचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये एक आहे की त्यांना अमेरिकेपुढे इतर कोणतेही देश दिसत नाहीत किंवा कोणतीही त्यांची असा ॲक्सिस दिसत नाही देशांचा, किंवा कुठला असा व्यक्ती दिसत नाही की जिच्यामध्ये आपलं मोदी साहेबांचं नाव घेतलं. त्यांना याचं काही देणं घेणं नाही आहे. त्यांना फक्त त्यांच्या देशात काय करायचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की ज्या पद्धतीने अमेरिकन लोकांनी त्यांना निवडून दिलं, त्यांना दाखवायचं आहे, त्यांच्या वोटर्सना दाखवायचं की आम्ही काहीतरी करतो आहोत आणि शॉर्ट पिरियडमध्ये करतो आहोत. त्यामुळे त्यांचे हे जे सगळे स्टेटमेंट्स येत आहेत, आपल्याला भारतामध्ये असल्यामुळे आपल्याला भारताच्या बाबतीत हे स्टेटमेंट दिसतात, पण असं जर बघितलं की सगळ्याच बाबतीत हे स्टेटमेंट जगभर सगळ्या देशांच्या बाबतीत त्यांचे हे स्टेटमेंट चालू आहेत. युक्रेनच्या बाबतीत तर त्यांचं अतिशय महत्वाचं हे केलेलं आहे. दुसरं असं आहे की ते कुठल्यापर्यंत खरं म्हणजे की अमेरिकन लोकशाही ही जागतिक लोकशाही सुदृढ करण्याची एक व्यवस्था म्हणून आपण त्याच्याकडे बघतो आणि त्या हे काय, पण आता अमेरिकन वसाहतवाद सुरू होतो की काय, जसं की ग्रीनलँड आमचंच आहे, पनामा आमचंच आहे, कॅनडा आमचंच आहे, अशा पद्धतीचं खरं म्हणजे की ही फिलॉसॉफी अमेरिकन कॉन्स्टिट्यूशनला अपेक्षित नाहीये. त्यांनी जागतिक लोकशाहीचं एक नेतृत्व स्वीकारलेलं होतं. अशा वेळेस हे जे सध्याचे जे वक्तव्य येतात ते केवळ भारतासाठी नाहीये, ते जागतिक पातळीवर होत आहेत आणि त्यांनी भारताला खरं म्हणजे एक्सेप्शन केलेलं नाहीये.
आपल्या देशाच्या नेतृत्वाशी त्यांची मैत्री जरी ते दाखवत असले तरी त्यांनी आपल्याला कुठल्याही प्रकारचं कन्सेशन दिलेलं नाहीये. किंवा टॅरिफच्या बाबतीमध्ये त्यांचे जर आपण वक्तव्य बघितले की भारत सगळ्यात जास्त टॅरिफ लावणारा देश आहे अमेरिकन गुड्सवरती आणि आम्ही पण मग त्यांच्या हे करणार आहोत. खरं म्हणजे की याचा फायदा दोघांनाही होणार नाही, तोटा मात्र भारताला आणि अमेरिकेला जास्त होणार आहे या सगळ्या गोष्टीमध्ये. कारण तुमचं जर टॅरिफ हे केलं तर मग फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट इथे यायला थांबेल, भारताचा त्याच्यामध्ये तोटा होईल आणि अमेरिकेमध्ये जे काही त्यांचे याच्यामध्ये परत बेनिफिट त्यांना मिळतो तर तोही कमी होईल. त्यामुळे हे सध्या जे चाललेलं आहे ते केवळ मी ज्याप्रमाणे सांगितलं की काउबॉय स्टाईल काहीतरी करायचं आणि अमेरिकन जनतेला दाखवायचं. अर्थात याचं सगळ्यात मूळ जे आहे की अमेरिकेची जी लास्ट सेन्सस आलेली आहे, जनगणना आलेली आहे, त्या जनगणनेचा त्यांनी स्थानिकरित्या खूप चांगल्या रीतीने हे करून घेतलेलं आहे की अमेरिकन जो व्हाईट माणूस आहे त्याची लोकसंख्या कमी होते आणि इतर लोकांचे लोकसंख्या वाढते, असं स्थानिक प्रचारच्या वेळेस त्यांनी खूप मोठा वापर केला. आणि मग तिथले ज्या लोकांनी ते मतदान दिलेले आहे त्यांना खरं म्हणजे की हे त्यांना बोलतायत ते, आणि आपण पंचिंग बॅग, सगळे देश हे पंचिंग बॅग झालेले आहेत, कुठल्याही एका देशाबद्दल ते चांगलं बोलतायत असं मला वाटत नाहीये. इस्रायलच्या बाबतीमध्ये फक्त की गाझा तिथे होऊ शकेल, गाझा असं करू शकतो ते, पण ते गाझा म्हणजे आम्ही इस्रायलला देऊ असं नाहीये, तर गाझा हे एक असं वेगळं काहीतरी करायचं. त्यामुळे ते स्वतःच्याच ह्याच्यामध्ये आहेत, ते कुठल्याही देशाच्या बाबतीत नाही. त्यामुळे भारताने खरं म्हणजे की भारताच्या बाबतीत चांगलं आहे का वाईट आहे असं म्हणायचं कारण आहे, जगाच्या सगळ्या देशाच्या बाबतीत जे करतायत ते भारताबरोबरही करतायत.
खूप धन्यवाद. 21 मिलियन डॉलरच्या निमित्तानं निर्माण झालेले वाद कुठल्या टप्प्यावर थांबतील माहीत नाही, पण या प्रकरणाच्या जवळपास जाण्याचा प्रयत्न दोन मान्यवरांच्या सोबतीनं आम्ही केलेला आहे. महेश झगडे सर, विजयकुमार कोहाड सर या दोघांचेही खूप धन्यवाद. नेटवर्कच्या कारणामुळे ज्येष्ठ पत्रकार सुभाष शिर्के आमच्यासोबत जोडले जाऊ शकलेले नाही, त्यांचेही धन्यवाद, त्यांनी प्रयत्न केला. खूप धन्यवाद. इथेच थांबतो. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही अवश्य मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्ही जर आमचं Max Maharashtra हे डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. या चॅनलचे व्हिडिओ जास्तीत जास्त पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलच्या बेल आयकॉनवर तुम्ही जाऊन तिथलं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला या चॅनलच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सातत्यानं मिळत राहील. खूप धन्यवाद, नमस्कार.